नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? मजेत ना? मजेतच असायला पाहिजे. मंडळी, आम्ही आलो आहोत गावी. तर गावी हे माझ्या माहेरचा व्हिडिओ आहे. तर इथे आज माझी आई बनवणार आहे कटल्याचं गावच्या माशाचं कालवण, आणि ते पण चुलीवरचं. चुलीवरची टेस्ट अगदी भारी लागते. तर बघा चुलीवरचं ती कालवण कसं बनवते. मंडळी, कालवण एकदम भारी झक्कास असं बनवून तयार होणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप करू नका. व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केले तर सबस्क्राईब जरूर करा, तसेच बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे येणारा नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. हे बघा, आता आईने ठेवले चुलीवर टोप आणि त्याच्यामध्ये ती आता तेल टाकत आहे. बघू शकता, एकच मोठं असं लाकूड लावलं आहे आणि त्याच्यावरच ते पूर्ण आपलं कालवण असं बनणार आहे. आता आईने साडेतीन प पळी तेल टाकलं आहे. आता तेल थोडं गरम झालं की लसूण टाकणार आहे. लसणाच्या पंधरा वीस पाकळ्या घेतलेल्या ठेचून. आणि मंडळी, हे कालवण जे आहे ते बिना वाटणाचं बनवून तयार करणार आहे आई. आई जी अशी माशांची कालवण असते ती बिना वाटणाची बनवते, पण एकदम टेस्टी, चव अगदी जिभेवरच राहते. बघू शकता. हे बघा, आता आईने टाकलंय लसणाच्या पाकळ्या ठेचून. आणि चुलीची फ्लेम थोडी जास्तच आहे आणि ही अशीच असते चुलीची, त्यामुळं आई लसूण थोडं फ्राय झाल्यानंतर परत टोप उतरणार आहे, कारण जर जास्त फ्लेमवरच असं फ्राय केलं तर लसूण करपण्याची शक्यता असते म्हणून. हे बघा, आता थोडंसं हिंग टाकलंय आणि इथे आईने सात माणसांसाठी हे कालवण बनवलेलं आहे. आणि एकदम पातळ असं नाही, थोडं लिपलिपतच ठेवलं आहे. असं थोडं कमी रस्सा असला की मंडळी कालवणाची चव एकदम भारी लागते. हे बघा, आता आईने टोप थोडा बाजूला केलेला, फ्लेम थोडी जास्त जळते म्हणून, त्याच्यामुळे लसूण करपला नाही, छान असा गोल्डन ब्राऊन झाला आहे. आणि इथे आईने अर्धा चमचा हळद टाकली. मंडळी, आई इथे खूप खुश होती, कारण ती पहिल्यांदाच व्हिडिओत येणार होती, त्याच्यामुळे तिला खूप आनंद झालेला. तिने मनापासून असं सर्व तयारी करून ठेवलेली कालवणाची. हे बघा, आता छान असा इथे लसणाचा सुगंध पण सुटला होता. आणि चुलीवरच्या जेवणाची चव मंडळी गॅसच्या जेवणाला येतच नाही, एकदम भारी लागते. मी जेव्हा जेव्हा गावी सुट्टीसाठी येते तेव्हा आई असं चुलीवरचं मस्त छान छान चमचमीत बनवून खायला घालते. हे बघा, आता इथे चार चमचे आईने मसाला घेतलेला, घरी कुटलेला आगरी मसाला, आणि आता इथे तीन चमचा खडा मीठ टाकलं आहे.
आणि इथे कोकमाच्या पाच सहा पाकळ्या टाकल्यात आणि तसेच थोडी धणेपूडही टाकली. एक दोन चमचा धणेपूडचा वापर केला इथे. हे बघा, परत एकदा असं टोप आईने खाली घेतलेलं मसाले टाकेपर्यंत. आणि आता छान असा गोल्डन ब्राऊन कलर आपल्या लसणाच्या पाकळ्यांना आलाय. आणि आता आई टोपामध्ये सोडते मासे आपले, बघू शकता. ह्याला कटला मासे असे बोलतात मंडळी. आणि हे चवीला छान लागतात, थोडेफार काटे असतात पण चवीला एकदम भारी लागतात. जेवढे मोठे हे मासे असतात तेवढी चव चांगली लागते. आता हे मोठेच मासे होते, आईची स्माईल बघा. आता हे मासे आईने फोडणीला टाकलेत, हे बघा. आणि त्याच्यात फोडणीला टाकताना थोडंसं पाणी टाकलंय. आणि जेव्हा केव्हा मंडळी तुम्ही असा रस्सा बनवाल तेव्हा थोडंसं पाणी माशांमध्ये जरूर टाका, त्याच्यामुळे एकदम भारी टेस्ट येते कालवणाची. आणि आता वाफेला पण आपल्याला पाणी ठेवायचं आहे. हे बघा, आईने या छोट्या टोपामध्ये असं दोन तांब्या पाणी घेतलेलं. आता पहिला एक तांब्या टाकेल आणि मग नंतर परत एक तांब्या आपण पाणी याच्यामध्ये टाकू. आता वाफेला असं ठेवून दिलंय. जेवढा केवढा रस्सा पाहिजे मंडळी तेवढं पाणी वाफेला ठेवायचं आहे. आता चुलीची फ्लेम बघा, एकदम मोठी अशी जळत आहे. जेव्हा केव्हा जास्त रस्सा रांधायचा असतो चुलीवर तेव्हा आई टोपाला बुंधोला घेत असते. बुंधोला म्हणजे थोडीशी राखाडी असं पाणी मिक्स करून लावत असते, त्याच्यामुळे टोप जो आहे तो जास्त काळा होत नाही. मंडळी, हे माशाचं कालवण शिजवण्यासाठी एकूण पंधरा ते वीस मिनटं लागतात. आता दहा मिनटे इथे कालवण शिजून झालंय. आता आई इथे जे टोपावर पाणी ठेवलेलं आहे वाफेला ते पण टोपामध्ये ॲड करणार आहे. हे बघा, ते जे वाफेवरचं पाणी होतं ते आईने टोपामध्ये टाकलं आणि अजून थोडंसंच पाणी एक अर्धा ग्लास एवढं वरती वाफेला ठेवून दिले. चुलीवरचं मटण, चुलीवरचं चिकन पण एकदम भारी लागतं मंडळी. जेवढं काही स्वयंपाक आपण चुलीवर करू ना त्याची चवच एकदम भारी लागते, एकदम नॅचरल अशी चव. आता इथे फ्रेश अशी कोथिंबीर आईने बारीक कट करून घेतलेली आहे रश्श्यामध्ये टाकण्यासाठी. वाफेवरचं पाणी गरम झालं आहे काय ते आई चेक करते ते.
आमची ही मंडळी पारंपरिक चूल पहिल्यापासूनच आहे, पण चूल नेहमी बदलत असते, मातीची चूल असते, त्याच्यामुळे थोडंसं काही तुटफूट झाली की लगेच दुसरी चूल एक दोन तीन महिन्यांनी आई बसवते इथे आणि छान असे माती लावून तिला सारवते. हे बघा, आता थोडंसंच पाणी जे होतं वाफेला ते आईने आता टाकलं आहे, कारण रस्सा एकदमच कमी पडायला नको म्हणून. असं लिपलिपत असा छान रस्सा आणि कलर बघू शकता, एकदम लाल लाल एकदम असं छान आलाय कलर. आणि कलर जेवढा छान आलाय तेवढाच रस्सा एकदम भारी बनला होता मंडळी. मी तर दुसऱ्यांदा भात घेतला आणि छान अशी मस्त जेवले आणि बाबूही छान जेवला, कृत्विक. आणि भातासोबत मंडळी हा रस्सा एकदम भारी लागतो, तसेच भाकरीसोबत पण भारी लागतो. आईला इथे खूप आनंद झाला होता मी व्हिडिओ बनवत होते तर. हे बघा, आणि अशी चूल आमची जी आहे ती आमच्या किचनच्या पाठीमागे अशी आहे अंगणात, आणि छान असा वारा सुटतो झाडांचा मस्त. आणि असं जेवण बनवायला आईला खूप आवडतं अंगणात. हे बघा, आता पळीने थोडंसं असं आई ढवळत आहे, जास्त कालवण ढवळायचं नाही, नाहीतर ते तुकडी जे आहेत ते तुटतात. हे बघा, आता करते आई गरम मसाला ॲड रशामध्ये. मंडळी, हा जो गरम मसाला आहे तो आईने घरी असा कुटलेला आहे आणि त्याची चव अगदी जबरदस्त आहे. आता मी पण मुंबईला जाताना हा मसाला नेणार आहे. हा बघा, आणि आता कालवणाला तरी बघू शकता एकदम झणझणीत असा रस्सा आपला बनवून तयार आहे ते. तोपर्यंत मस्त रहा, खुश रहा आणि काळजी घ्या. बाय मंडळी.